पाच वाजता जेवण.
हम्म.
नाही ग, सात वाजता काल आठ नऊ वाजता जेवण.
Very good. अगं खरंच छान दिसतेस.
माहिती आहे, सांगू नका.
हां.
तुला
हा, तू तसा शिव.
मी काय बोलतो, तू वैतागली सारखी का दिसते अशी कंटाळली?
उलट तोच जास्त छान वाटतो. तो सोनाक्षी सिन्हासारखा शिव.
हिने एक तास मला तिथे बसवून
कोणाचं
सोनाक्षी सिन्हाचं आता लग्न झालं ना, तिने नाही
ठेवलं पार्लरवालीकडे.
तू स्वतःहूनच गेली ना?
घातलेला रेड कलरचा ब्लाऊज तसा.
पण आता ती बोलली तर तिच्या सोबत
यायला बरं झालं असं सांगितलं. आता मी पण असं
तुला ती बोलली पंधरा मिनिटात होईल आणि एक तास तुला बसवून ठेवलं पार्लरमध्ये.
पण त्याचा ह्याच्यामध्ये हे काय असतं माहितीये काय, पुढचा जो आहे ना तो असा
काय मेकअप केला तुझा?
मोठा गोल असतो हा.
घ्यायचा असतो मोठा गोल.
माझा
हा, करवलीचा मेकअप नाही केला?
ते ते दिसेल ना पाटलं दाखवलं, ते दाखवतात ना कसं करायचं. मी आता
मेकअप करायला नव्हता गेला.
ए मग
फेशियल.
ठेव कचरा डोकं.
हे बघा, लांबचे पाहुणे आता येत आहेत इकडे. जास्त बाहेर पाऊस पडतो आणि आता आले ट्रेनमधून पोहत पोहत आले.
आम्ही पवत पवत आलो. ए अशी इकडे ये.
यांचं काय बघ,
आमचं हेच चालू
अरे जा,
हे पकड पकड,
होतं.
इथे नकोच आहे.
कचरा मारताय बघा.
पकड अगं.
कशी पकडते.
ती मला काय बोलली माहिती आहे? जाऊ दे ना,
ए फोटो, ए हे कसं होतं सेल्फी?
अरे फोटो नको काढूस.
आपका डाइटिंग डाइट करोगे नहीं तो होएगा ही नहीं.
मला वाटलं ते सेल्फीच होत.
शाम को जल्दी खाना खाओ.
आज मी कुर्ती घालून आली आहे.
दोन
लवकर लवकर जेवण.
काय?
पाच वाजता जेवण.
हम्म.
नाही ग, सात वाजता काल आठ नऊ वाजता जेवण.
Very good. अगं खरंच छान दिसतेस.
माहिती आहे, सांगू नका.
हां. का सांगू नको?
जा हिला घेऊन जा.
हां, खाली
कुठे फिराय?
फिरायला.
हिची तर वेगळी रंगली आहे काय ती.
ए, माझीच आहे.
हे वेगळंच आहे काय ते कलेक्शन, समजत नाही.
ए अरे ते रंगते ना जरा, थांब जरा.
आशू इथे इथे असे काढा
रंगते नजर.
एकच हात आहे माझा.
आशीर्वाद.
ते बघ काय बोलतायत.
हिचा पण एकच आहे ना. आम्ही दोन हात केले. काय इथेच आहे, बोल ना, कशाला रेखताय?
हे बघ, कोणती
ती तिथे ठेवली आहे. हा मग कचरा येतो, मला माहिती आहे, परत मारायचीच आहे.
तिला पिशवी दे जा.
धर. दाखवते तुझ्या. हा बघ महाराजा बसलाय. पुसली मस्त पुसला लादी हा अशोक, व्हेरी गुड.
हा, ते सुकायला वेळ लागणार. मग मावशी नाचणार ना तू? हा का? कोणत्या गाण्यावर नाच?
माझं नाचत नाही बसलाय तर नाचायचा प्रश्नच येत नाही.
आता बसवेल ना मम्मी.
मम्मी दहा दिवस नाचतात तर मला नाही. आणि मी काय एका दिवसात नाही.
कुठे? तिने पण कालच केलं, ते पण रात्री दोन वाजेपर्यंत.
ती रोज कुठे ठेवला? रोज प्रॅक्टिस करते.
ती दोन वाजेपर्यंत नाचत होती का?
हे हे असं भरलं ना, हे असं करायचं आणि गाठ मारायची आणि असं आतमध्ये खोवायला आणि हे दुसरं
हम्म.
दाखव. हे काय पोटली?
पोटी ठेवायची, पोटली. ही एक बनवलं, शिवली
हे तू आणलं, बनवलं. ऑर्डर घ्यायची असेल हे सगळ्याची तर कॉन्टॅक्ट करा.
मिनी. चल रे मिनी शिवली.
काय ऑर्डर नाही घेत? भारी ना ऑर्डर, मग मस्त पैसा ही पैसा.
नको पैसा बिसा काय नको आपल्याला.
मग काय हवं?
हे आपण अपने के लिए सीते, हे आपण अपने लिए करते. सायलीची साडी कुठे आहे त्याच्यात आहे. आता ती कुठली ओटी घेते तर तिचा प्रॉब्लेम.
काय माहित.
म्हणजे कुठलं तिला हे लहानवाला हवंय का मोठं वाला हवंय
मोठं वालं.
ते बघ. ते चावी द्यायची होती ना खाली घराची. मग मी बोलली माझ्या बाजूवालीला देते, तर ते बोलतात नको खाली दे. म्हटलं कशाला खाली, तिच्याकडे देते ना. तर हा काय म्हणतो, हाय ना त्यामध्ये ना तिच्याकडे, हा सांगायला लागला. तर नंतर जाताना बोलली जा तू दे जा तिला चावी खाली खाली जाऊन. तर मला म्हणतात फोन केला, मला म्हणतात मग मी म्हटलं हा जात नाही आता, ऐकत नाही. मी काय बोलली ती तीन वाजता झोपेल ना, तू घेऊन दे ना. याचं काय चाललंय?
अरे बोल तू, मी गजाली घेतोय सगळं.
हा काय झालं मग ती ना हो मान मला ऐकत <laughs> काय म्हणतात. मग नंतर मला म्हणतात तू काय करत होती, द्यायचं होतं ना पाठवून खाली. मला सांगतात तू नेऊन द्यायचं होतं. मी म्हटलं बरोबर आहे, मी काय करत नव्हती, आता ठेवा फोन, मी काहीच करत नाही, फोन ठेवा म्हटलं. आणि ती बाया नुसती पाच वाजल्यापासून उठल्यापासून नुसती फिरते, काही कामं नाही.
कोण?
बाया माझी मेहंदी काढला तीन वाजेपर्यंत ती अशी हात घेऊन होती, माझी कधी रंगेल, माझी कधी रंगेल, अशी काय रंगली, अशी काय रंगली. अगं म्हटलं येईल कलर, पण तुझ्या म्हटलं वेगळाच कलर आलाय तिचा.
एकच कोण आहे ना? वेगळा कोण आहे?
तीन कोण तीन कोण होते. हा मी एका हा हा मी एका हातावर काढला, दुसरा कोण मी दुसऱ्या हातावर काढला आणि तिने तिसरा कोण घेतला.
पण एकच एकाच कोणाकडनं
पण प्रत्येकाची नाही रंगत.
तर तिची का वेगळे कलर आला काय माहिती,
प्रत्येकाची नाही रंगत.
तिचा कलरच वेगळा आलाय.
वेगळा.
हिचा पण ऑरेंज आलाय. आता मम्मीचा बघ असा ब्लॅक आलाय.
हम्म.
तुझा ब्लॅक नाही, ऑरेंज यायला पाहिजे होता.
ब्लॅक नाही का सांगू ऑरेंज तुझा.
नवऱ्याचं प्रेम आहे ना, म्हणून ती ब्लॅक झाली.
अगं बाई इथे तर भांडे कसला. ऐका, सकाळी बाथरूमची मी लाईट लावली. हा कसं लावायचं माहिती आहे, बंद करायचं माहिती नाही ह्याला. लावली तर आणि आम्ही बेडरूममध्ये त्यांनी ते लावलेला ना मेहंदी मेहंदी बसलेला. ते आले म्हणतात लाईट कोणी लावली, लाईट कोणी लावली? तर मी म्हटलं नीरजने. तर बंद नाही केली हं, बोलले आणि आपलं काम करायला लागले, बंद नाही केली. तर नंतर बंद कर, लाईट अजून चालूच आहे, बंद करायला बंद करायला होत नाही.
हा.
तर म्हटलं नीरजने लावलेली मा, तर मी आली ना, तर मी म्हटलं ही बघ, मा गेले, म्हटलं ती बघ येते फिरते, लाईट बंद करायला होत नाही. मी म्हटलं अहो तुम्ही बोललात ना तर बंद करायची ना.
तुम्ही नाही नाही.
तर पोरं पण तशी सेम, ज्यांनी केली त्यांनीच करायची, नाही तर तू येऊन कर, मी नोकरानी नाही ना.
करायची. हम्म.
मला म्हणतात फिरते पण तिला लाईट बंद करायला. म्हटलं तुम्हाला सांगायला झालं तर बंद करायला सांगा आणि बंद करा ना.
नाही. हम्म.
मला म्हटलं माझ्या बापाचं काय, तुमचंच बिल येतंय, राहू दे तशी असले. तो पण म्हणणार तिने लावली, हा तरी ऐकेल, ती तर बाया नाहीच म्हणणार. मी काय नाही म्हणजे नाहीच सांगणार.
काय रे, काय ऐकलं?
हा तरी बोलला नाही अरे नीरज कर ना तर करेल तरी, पण ती तर नाही तर नाहीच. असली आहे ती पोरगी. सात वाजले सायली,
अगं मम्मी मी रेडी आहे यार, तू मला काय बोलते?
पण तू आलीस उशिरा ना.
मीरा आली म्हणजे तू मला पाठवणार तेव्हाच मी जाणार ना.
तू रेडी आहे तर काय हा मग म्हस आहे. हो
अरे हा काय करतोय? अरे हा भांड दाखवतोय
आशो.
युट्यूब चॅनल.
अरे
हे असं का ब्लाऊज शिवला
हा तो तसाच, उलट तोच जास्त छान वाटतो.
मी काय बोलतो, तू वैतागली सारखी का दिसते अशी कंटाळली?
तो सोनाक्षी सिन्हासारखा शिवला.
हिने एक तास मला तिथे बसवून
कोणाचं?
सोनाक्षी सिन्हाचं आता लग्न झालं ना, तिने नाही
ठेवलं पार्लरवालीकडे.
तू स्वतःहूनच गेली ना?
घातलेला रेड कलरचा ब्लाऊज तसा.
पण आता ती बोलली तर तिच्या सोबत
याला बरं झालं असं सांगितलं, आता मी पण असं शिवते.
तुला ती बोलली पंधरा मिनिटात होईल आणि एक तास तुला बसवून ठेवलं पार्लरमध्ये.
पण त्याचा ह्याच्यामध्ये हे काय असतं माहितीये काय, पुढचा जो आहे ना तो असा
काय मेकअप केला तुझा?
मोठा गोल असतो हा.
घ्यायचा असतो मोठा गोल.
माझा
हा, करवलीचा मेकअप नाही केला?
ते ते दिसेल ना पाटलं दाखवलं, ते दाखवतात ना कसं करायचं. हे असं
मेकअप करायला नव्हता गेला.
ए मग
फेशियल.
हे दाखव,
काय?
तिचं फक्त
फेशियल डिटॅन.
हे दाखव.
फक्त तिचं.
मी काय बोलतो,
आता ते कशाला गाठी मारते बाई, नको.
अरे इथे गाठी राहू मग
हे काय आहेत ना तुमचे, गाठी मारायची गरज नाही.
करवलीचा करवलीचा
पोटली.
आशू, ए आई बाबा आले तर त्यांना चहा पाणी दे.
अरे पोटली काय
साईबाबा आले तर त्यांना चहा पाणी दे.
तू देशील ना?
तू कुठे जातोय मग?
आई बाबा आणि साईबाबांची शपथ.
चाय आहे का?
आई गं, मला खायला दे.
हे हे
ठीक आहे.
हाय.
करवलीचं हे नाही केलं तू फेशियल?
काय करवलीला नको बोलली ती, त्याला मी काय करू?
त्याची काही गरजच नाही.
करवलीची स्किन हे आहे, यंग आहे एकदम, जवळ नॅचरल ब्युटी आहे ती.
नॅचरल ब्युटी आहे तिची, नॅचरल ब्युटी. माझी ब्युटीफुल करवली आहे एकदम. कोणी नजर नका लावू तिला.
ती एक तास पार्लर मध्ये वैतागली.
पण ती थांबलेली माझ्या.
तिथे बोलायला कोणीच नव्हतं.
काय थांबलेले, फोन करत होते,
हा लग
ए मी कुठे फोन केला?
येऊ का येऊ का?
ए असं नको विचार मम्मीला पाहिजे तर. ते लोक फोन करत होते.
विचार, मावशी पण बोलली ये मग.
I trust you बाबा.
ट्रस्ट.
मावशी बोलली तिला सांगून ये, ती बोलली मग कशी सांगू, ती आत येईल, मग थांबली.
ए ते नाही, ती मम्मी बोलली की तिला किती वेळ लागणार तसं विचार. मी बोलली आता असं कसं विचारू, मी त्यांना ओळखत नाही ना, बोलत नाही त्यांच्याशी.
नाही नाही विचार, खोटं बोलतो.
शुभ्रा मम्मीला विचार.
मावशी बोलली तिला सांगून
तो बघ.
तो आग लावतो.
ये, मग ती बोलली ती बोलली मी कसं विचारू आता. आई बोलला राहा मग तिथे.
तर तुझ्यात बद्दल का आग लावतो?
सांगतोय.
मी आता काय
त्याला काय दुसरे काम धंदे आहेत आग लावण्याशिवाय? त्याचं तेच काम आहे, तिकडे बसून बसून खा खा पी पी आणि आग लावायचं है ना.
बघ काय बोलली भावाबद्दल.
बरोबर.
हा.
पण अजून पेट्रोल पण होतो त्याच्यासोबतच.
कोण आहे रे? कॉल ठेव. लाव लाव परत व्हिडिओ कॉल.
अरे तो आजी आजोबा बरोबर आहे.
कुठे आहे?
काय माहिती, तू बोला येतो येतो.
आणि हा काय सगळ्याची शूटिंग करते त्याच्या चॅनलला टाकेल.
पागल झाले. चला चलो.
हम्म.
चलो.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहा.